राजकीय 1985चा प्रवास जो चालू झाला तो प्रवास महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आपण सर्वांनी अनुभवलेला आहे. खरं तर या कुटुंबाशी आणि शरद पवार साहेबांची जी नाळ जोडली गेली, येस काँग्रेसला जो ऐतिहासिक विजय मिळवून दिला या तालुक्यामध्ये, तर त्या उमेदवाराचं त्यावेळेला नाव होतं आदरणीय वल्लभशेठ दत्तात्रय बेनके. बेनके साहेबांनी हा विजय सुकर करून दिला. खरं तर ती संघर्षाची लढाई झाली. त्यानंतर 4 वेळा ते विधानसभेमध्ये गेले, 2 वेळा त्यांचा पराभव झाला. पण एवढं अजून सुद्धा पवार आणि बेनके हे एक समीकरण, शरद पवार साहेब आणि वल्लभ शेठ हे समीकरण सातत्याने महाराष्ट्राच्या समोर राहिलं. वल्लभ शेठचा स्वभाव हा करारी होता. अधिकाऱ्यांवर त्यांच्या एक वेगळ्या पद्धतीचा काम करण्याचा एक वचक होता. त्यांची कार्यशाला त्यांच्या कार्यकर्तृत्वाची आणि त्यांच्या त्या कामाची ओळख जुन्नर पासून तर महाराष्ट्राच्या विधानसभेपर्यंत सर्वांना ती अवगत होती. ज्या ज्या वेळेला नेते मंडळी वरतून यायची तर वल्लभ शेठला शेठ या नावानेच त्यांनी आजपर्यंत पुकारलेला आहे. एक डायनामिक नेतृत्व एक वेगळ्या पद्धतीचा आपला स्वतःचा ठसा उमटून वल्लभ शेठ गेले. दुःख खरं हे आहे की 2014 ते 2024 या 10 वर्षामध्ये आतरुणाने ते खेळून राहिले. 10 वर्ष मोठा संघर्ष त्यांनी आजाराशी केला, परंतु आज मात्र आपल्यातून ते गेलेत. फार मोठं दुःख आहे. या दुःखामध्ये आपण जसं पाहायला गेलं तर फार मोठी तालुक्याची हानी झालेली आहे. कारण एक अनुभवाचं व्यक्तिमत्व, ज्या अनुभवाने आपल्या सर्वांना बऱ्याचशा गोष्टी या तालुक्याच्या जडणघडणीमध्ये दाखवलेल्या आहेत, त्या आपण समजून घेतलेल्या आहेत. निश्चितपणे या सर्व गोष्टीमध्ये वल्लभ शेठची आठवण होणं इथून पुढच्या राजकीय सगळ्या स्तरावर, जसं आज आदरणीय आढळराव पाटील साहेब बोलले की त्यांची मैत्री 1987 पासून आहे. त्याचं एकमेव कारण म्हणजे की तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या राजकारणामध्ये स्पष्ट वक्तव्य पद्धतीने कधी कधी जिल्हाधिकारी असेल किंबहुना पवार परिवार असेल यांना तोंडावर बोलण्याची जर ताकद कुणाची होती तर ते सन्माननीय वल्लभ शेठ बेनके यांची होती. आणि याचा मी सुद्धा साक्षीदार आहे. अनेक वेळेला साहेबांचं जाणं हे कुटुंबालाच नाही तर हे जुन्नर तालुका, जिल्हा आणि राज्याला सुद्धा खरं तर हे सर्वांना त्यांचं जाणं हे दुःखदायक झालेलं आहे. या दुःखामध्ये आपण सर्वजण सहभागी आहोत. मी महाराष्ट्राचा विधिमंडळाचा माजी आमदार या नात्याने तमाम महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने, जुन्नर तालुक्याच्या असलेल्या सर्व शेतकरी बंधू भगिनीच्या वतीने ज्या पक्षाचं मी नेतृत्व करतो ते आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि तमाम महाराष्ट्राच्या असलेल्या सर्व राजकीय असलेल्या पक्षांच्या वतीने मी आदरणीय साहेबांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभावी आणि विद्यमान आमदार अतुल बेनके त्यांच्या बंधूंचं सुद्धा हे दुःख हळूहळू वेळेप्रमाणे कमी व्हावं अशा सद्भावना व्यक्त करतो. ओम शांती.
धन्यवाद.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.